आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईत समुद्र किनाऱ्यावरती हायटाईड घोषित करण्यात आलेला आहे. पंधरा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या लाटा या ठिकाणी येणार आहेत. मुंबईतल्या चौपाट्यांवरती लाईफगार्ड आणि पोलीस त्यासाठी तैनात करण्यात आलेत. नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये अशा स्वरूपाच्या सूचनाही करण्यात आलेल्या आहेत. तर भरतीचा हा काळ आहे आणि ही भरती जोरदार असणार आहे, कारण तब्बल पंधरा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळतील असे सांगितलं जात आहे आणि त्यामुळे सध्या जो पाऊस कोसळतोय त्याचा निचरा होत नाहीये, कारण समुद्राला उधाण आलेलं आहे, समुद्राला भरती आलेली आहे आणि समुद्रावरती हायटाईड घोषित करण्यात आला आहे. अर्थात भरतीचा हा काळ आहे आणि पंधरा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या लाटा या इथे उसळतील अशी माहितीही दिली जाते. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, पंधरा फुटांच्या लाटा उसळतील असं सांगितलं जात आहे, काय अधिक माहिती?
अ, प्रज्ञा, मरीन ड्राईव्ह या परिसरामध्ये मी सध्या आहे. अ, साधारणतः अकरा चोवीस ते अकरा सव्वीसच्या दरम्यान अ, लाटा मोठ्या प्रमाणात उसळलेल्या सांगण्यात आलेला आहे. मरीन ड्राईव्ह अ, या परिसरामध्ये कोस्टल रोडची पा अ, काही ठिकाणी काम सुरू आहे, त्यामुळे अ, सुद्धा भराव मोठ्या प्रमाणामध्ये टाकण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी अ, ज- नेहमी आपण पाहताय की मुंबईतल्या या प- परिसरामध्ये अनेक जण मोठ्या संख्येने पाऊस ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस आवर्जून इथे लोक एन्जॉय करायला येतात. काही इथे मुंबईकर आवर्जून आलेले आहेत. अ, आप अ, यहाँ पे बारिश के दिनों में स्पेशली घूमने के लिए आए हैं क्या?
सागर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, काही तांत्रिक कारणामुळे. अर्थातच पाऊस जोरात आहे त्यामुळे तांत्रिक बिघाड होतोय आणि त्यामुळे आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये सागर. मात्र जी दृश्य दिसतायत, पाहायला मिळत आहेत, ती मात्र आपल्याला पाहायला मिळते भरतीची आहेत आणि त्यामुळे समुद्र खवळलेला दिसतोय आणि प्रचंड मोठ्या लाटा या दर्याकिनारी पोहोचतायत. इथे दृश्य आपण बघतोय, प्रचंड अशा लाटा आहेत आणि लाईफगार्ड्स हे सध्या तिथे उपस्थित आहेत, तसंच पोलीस सुद्धा तिथे उपस्थित आहेत, जेणेयोग्य कोणतीही दुर्घटना घडू नये याची काळजी घेतली जाते. पुन्हा एकदा आपण जाऊयात सागर यांच्याकडे, ते प्रतिक्रिया घेत आहेत तिथे.
आ रहा है और क्या है कि बारिश होनी चाहिए, मगर इस बार जल्दी है तो सब जितने भी यहाँ पे आए घूमने के लिए सब एंजॉय कर रहे हैं बारिश में.
बघतोय आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया समोर येतात. अनेक जण पहिल्यांदाच मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यातच ऐन उन्हाळ्यात इथे प्रचंड पाऊस म्हणजे पावसाळ्यासारखंच वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे अनेक लोक या पावसाचा आनंद घेतात. तर दुसरीकडे प्रचंड भरती ही या संपूर्ण समुद्राला आलेली आहे. तर सी एस एम टी परिसरात आपण बघतोय, सी एस एम टी जे स्थानक आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी जोरदार पाऊस कोसळतोय. मुंबई महानगरपालिकेच्या समोरच्या भागामध्ये सुद्धा जोरदार तुफान पाऊस होताना पाहायला मिळतोय.